आला होता. त्याच्यानंतर तीन कमिटी नेमण्यात आल्या, चार कमिटी. एक कोर वर्किंग ग्रुप होता ज्याचा मी कन्व्हिनर होतो, जो सेंट्रली सगळ्यांचं काम बघत होता. पण कोर वर्किंग ग्रुपचं काम नंतर सेक्टोरियल वर्किंग ग्रुपकडे दिलं जायचं. म्हणजे आम्ही युनिव्हर्सिटीचा एक परत ग्रुप केला होता, फक्त त्यामध्ये युनिव्हर्सिटीचे लोक आणि ते लोक आम्ही तयार केलेलं बरोबर आहे की नाही हे तपासायचे. त्याचप्रमाणे एक ग्रुप ऑटॉनॉमस कॉलेजचा करण्यात आलेला होता, सेक्टोरियल ग्रुप, त्याच्याकडे ऑटॉनॉमसचं काम दिलं जायचं. आणि तिसरा ग्रुप हा हे सगळे अफिलेटेड कॉलेजचे प्राचार्य होते आणि ह्या अफिलेटेड कॉलेजमधल्या तिसऱ्या ग्रुपकडे दिलं जायचं आणि दोन्हीच्या डिस्कशननं मग कोर वर्किंग ग्रुप फायनल करून या पद्धतीने या ठिकाणी कोर वर्किंग ग्रुपनं काम केलेलं आहे. पायलट स्टडीमध्ये मी सांगितलं तसं प्रमाणे आमच्या एवढ्या मोठ्या प्रमाणात पायलटसाठी लोक समोर येतील असं वाटलं नव्हतं, पण जवळजवळ शंभर लोकांनी आपला डेटा सबमिट केलेला आहे. आणि त्यानंतर फायनल ट्युनिंगसाठी नॅशनल कन्सल्टेशन मीट ही दिल्लीमध्ये घेण्यात आली. मी हा जो डेटा प्रोसेसिंगचा जो लेटर ऑफ इंटेंट आणि ही युनाईट के एकत्र केलेला आहे याबद्दल बोललेलं आहे, त्यामुळे मी या ठिकाणी आता आपल्याबरोबर बोलत नाही. सिम्प्लिफाईड आमची अपेक्षा आहे की हे सिम्प्लिफाईड असावं, फ्रेंडली असावं, म्हणजे लवकरात लवकर लोकांच्या लक्षात यावं. आणि नो असेसमेंट फिफ्टीन डेज, पहिल्या तर गोष्टी आहेत त्या पंधरा दिवसात लोकांना कळवलं जाईल की तुमचा इलिजिबल आहात किंवा नाही, या पद्धतीनं केलेलं आहे. रजिस्ट्रेशन फी पंचवीस हजार मी आपल्याला बोललेलो आहे. काही पूर्वीच्या गोष्टी या सारख्याच आहेत, twenty five thousand service tax वगैरे या गोष्टी सगळ्या करून आपल्याला हे करायचं आहे, त्यामुळे मी त्याच्यामध्ये वेळ घेणार नाही. ऑटोमेटेड ऑनलाईन इव्हॅल्युएशन मॉडेल तयार करण्यात आलेलं आहे. Then cumulative C G P A आणि grades will be automated, system generated and based on the evaluation outcome of offsite and on-site assessment respectively. म्हणजे तीन गोष्टी असणार आहेत. एक म्हणजे पिअर टीम बघणार, दुसरं तुमच्या डेटा जनरेट करणार आहे आणि तिसरी म्हणजे एजन्सी. आणि दुसरा एक महत्त्वाचा कन्सेप्ट, तो मी बदल आपल्याला सांगणार आहे की पूर्वी हा नव्हता. पूर्वी काय करत होतो आपण की आपले विद्यार्थी गोळा करून त्यांना सांगायला सांगत होतो आमची संस्था कशी चांगली आहे, पण आता हे आपले विद्यार्थी तिथं इन्व्हॉल्व असणार नाही.
स्टुडंटचा जो डे- म्हणजे स्टुडंट सॅटिस्फॅक्शन हे डायरेक्टली नॅककडून केलं जाईल आणि त्या ठिकाणी नॅककडून त्या विद्यार्थ्याकडे, म्हणजे अशा स्टुडंट सॅटिस्फॅक्शन आत्ताच्या कदाचित एन I R एफमध्ये पण हे केलं जातं, तर एन I R एफमधले हीच मेथड या ठिकाणी वापरली जाईल आणि त्या पद्धतीनं स्टेक होल्डरचं सॅटिस्फॅक्शन, आणि तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे की त्या ठिकाणी आपल्याला कळणार नाही की आपल्या विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीनं त्यामध्ये रिपोर्ट भरलेले आहेत आणि कदाचित नॅकच्या वतीनं काही विद्यार्थी सिलेक्ट केले जातील आणि ही अगदी वेगळी प्रणाली आणण्याचा विचार आहे. फोर्थ सायकल नंतर मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे फोर्थ सायकल नंतर पीअर टीमची व्हिजिट असणार नाही, फक्त ऑनलाईन असेसमेंटनं मार्क दिले जाईल. Qualitative and quantitative metrics proposed under each key indicator are predetermined weightages. Each matrix is provided with benchmark range. मी सांगितलेलं आहे झिरो, वन, टू, थ्री, फोर आणि फाईव्ह या पद्धतीनं दिले जातील. Lowest will be zero and highest will be four, not five, four. Highest will be four. Indicators are expected to be supported by data sheet providing the evidence of quantitative response submitted by. आपल्याला मी सांगितलं की प्राध्यापकाला किती फुल टाइम, नाहीतर विद्यार्थी आणि टीचरचा रेशोवरती मार्क दिले जातात. त्यावेळेला इथं आपले जे सी एच बी आहेत आणि कसले कॉन्ट्रॅक्टवरले आहेत, तर तिथं स्पेसिफिकली म्हटलं जाणार आहे की तुमचे फुल टाइम टीचर. आता या फुल टाइम टीचरबद्दलही काही वाद होण्याची शक्यता आहे, पण मला वाटतं की जे रेग्युलर फुल टाइम टीचर्स आहेत, कदाचित जरी एक वर्षाकरता अपॉइंटमेंट असेल आणि तो पूर्ण घेत असेल तो धरावा लागेल, या पद्धतीची चर्चा झालेली आहे आणि त्यामुळं फुल टाइम टीचरचा या ठिकाणी उल्लेख करण्यात आलेला आहे. कारण मी सांगितले की काही स्वतः पूर्णपणे काम करतात त्यांचं तरी कन्सिडर केलं पाहिजे. सी एच बी कन्सिडर करू नका, पण निदान फुल टाइम टीचरचं वर्कलोड ज्यांच्याकडे आहे त्यांना तरी कमीत कमी कन्सिडर झालं पाहिजे. मी आता हे जे सात क्रायटेरिया पूर्वीचे होते ते आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे, कारण जवळजवळ सगळ्याच संस्थांचं आपल्याकडे असेसमेंट आणि अक्रेडिटेशन झालेलं आहे. फक्त एक गोष्ट काय करण्यात आली की रिसर्च, कन्सल्टन्सी आणि एक्सटेन्शन. खरं तर आपल्याकडे कुणाकडेच कन्सल्टन्सी नाही, त्यामुळं कन्सल्टन्सीचं वेटेज कमी करायचं ठरवलं. विद्यापीठामध्ये कन्सल्टन्सीचा कॉम्पोनंट घालण्यात आलेला आहे. आत्ताच्या याच्यामध्ये अफिलेट अफिलिएटेड कॉलेजमधला कन्सल्टिंगचा कॉम्पोनंट, अफिलिएटेडमध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचं काम अफिलिएटेड कॉलेज कोणतं करतं तर एक्सटेन्शन. एक्सटेन्शनचं काम फार मोठ्या प्रमाणावर करत असल्यामुळं एक्सटेन्शनला ज्यादा महत्त्व दिले. त्यामुळे फोकस दिसताना आपल्याला दिसेल रिसर्च, रिसर्च नंतर दुसरा शब्द एक्सटेन्शन घेतलेलं आहे. म्हणजे रिसर्च एवढं कॉलेजमध्ये रिसर्च असत नाही, त्यामुळे रिसर्च नंतर दुसरा महत्त्वाचा कॉम्पोनंट एक्सटेन्शन आणि इनोव्हेशन जे शेवटी होतं ते इनोव्हेशन या क्रायटेरियामध्ये, तिसऱ्या क्रायटेरियामध्ये आणण्यात आलेलं आहे. तसंच सातव्या क्रायटेरियामध्ये बदल करण्यात आला. सातव्या क्रायटेरियामध्ये इनोव्हेशन्स आणि बेस्ट प्रॅक्टिसेस हा पूर्वीचा क्रायटेरिया होता, पण नवीन क्रायटेरियामध्ये इन्स्टिट्यूशनल व्हॅल्यूज, म्हणजे तुमच्या स्वतःच्या काही व्हॅल्यूज आहेत आणि त्याला महत्त्व थोडंसं दिलं जावं, प्रत्येकाचं काही वेगळेपण असतं, डिस्टिंक्टिव्हनेस असतो, तो लक्षात घेतला जावा आणि बेस्ट प्रॅक्टिसेस याच्यासाठी पूर्णपणे मार्क, कदाचित इन्व्हायरमेंटल कॉन्शियसनेस, कदाचित जेंडर, हे जे सगळे आता जगापुढे जे मोठे मोठे प्रॉब्लेम आहेत त्याच्यामध्ये नेमके तुम्ही काय करताय हे बघण्यासाठी सातव्या क्रायटेरियामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आता मी जे सांगितलं सगळ्यात महत्त्वाचा बदल आहे इंट्रोडक्शन ऑफ न्यू इंडिकेटर. पूर्वी हा इंडिकेटर नव्हता. ॲज स्टुडंट सॅटिस्फॅक्शन सर्वे, हा सर्वे करण्यात येणार आहे आणि पब्लिक सुद्धा त्याच्यावर. कदाचित आपल्याला माहीत असेल एन I R F वरती आता सगळ्यात मोठं ऑब्जेक्शन कुठलं आहे माहीत आहे की प्रायव्हेट युनिव्हर्सिटीच्या लोकांनी कदाचित बरं का त्यांचे लोक नेमले असतील आणि त्यांनी बरं का पब्लिक परसेप्शन म्हणून त्यांच्या लोकांच्याकडून ही माहिती कदाचित भरली असेल की ज्यांच्याकडे पैसा आहे, गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूटमध्ये हे गोष्टी करणं शक्य नाही, पण त्या परसेप्शनलाही मार्क आहे आणि त्यामुळं कदाचित या गोष्टीवरती पण तरीसुद्धा त्याचं काही फ्रेमवर्कमध्ये काही गोष्टी ठरवल्या जातील, परंतु student satisfaction survey, alumni engagement, innovations, institutional values and social responsibilities and institutional distinctiveness हे अतिशय वेगळ्या पद्धतीनं या नव्या प्रोजेक्टमध्ये मला वाटतं की एवढी जर गोष्ट आपण लक्षात घेतली आणि या rayat या बाबतीत मला वाटतंय कदाचित नशीबवान असणार आहे, कारण रयतनं या पद्धतीनंच काम केलेलं आहे. रयतची निर्मिती ही यातून झालेली आहे आणि त्यामुळं आपल्याला या गोष्टीचा निश्चितपणे फायदा होईल याबद्दल मला खात्री आहे. Total weightage of assessment and accreditation process remains the same. पूर्वीसारखं एक हजार जे आहे ते सेम राहते. The key aspects will be now known as key indicators and the measures and questionnaires under key indicators will be called as metrics. The same has been drastically reduced from two twenty to around one thirty. त्यापैकी की इंडिकेटर्स पन्नासच आहेत, कारण आम्हाला जास्त वाढवायचे नाही असं सांगितल्यामुळं इतर वाढवणं आवश्यक होतं, त्यामुळे त्यांना प्रोब्स अशा पद्धतीचं नाव देण्यात आलेलं आहे. प्री क्वालिफायर्स मी आपल्याला बोललेलोच आहे.
आता या ठिकाणी आपण बदल काय झालेला आहे, ज्या वेळेला आपण की इंडिकेटर करिक्युलम डिझाईन आणि डेव्हलपमेंट, पूर्वी बरं का कदाचित कॉलेजमध्ये सुद्धा बरं का करिक्युलम डेव्हलपमेंटचा प्रश्न विचारला जात होता, आपल्याला आठवत असेल जुन्या आत्ताचा जो फॉर्म आहे. पण नव्या ह्याच्यात आम्ही म्हटलं की हा अधिकारच महाविद्यालयाला नाही, तर ते मार्क कशासाठी? तर तुम्हाला इथं दिसेल की तो करिक्युलम डिझाईन अँड डेव्हलपमेंटचे मार्क हे पूर्णपणे तुमचा जो अफिलेटेड कॉलेज आहे त्याच्यातून बाहेर काढण्यात आले, फक्त ऑटोनॉमस कॉलेजला त्याचे मार्क ठेवण्यात आलेले. त्यानंतर अकॅडमिक फ्लेक्झिबिलिटी, अकॅडमिक फ्लेक्झिबिलिटी युनिव्हर्सिटीमध्ये कदाचित असेल, या ठिकाणी अकॅडमिक फ्लेक्झिबिलिटी विद्यापीठ कमी देतं, त्यामुळे तिथेही मार्क कमी करण्यात आलेले आहेत. करिक्युलम इनरिचमेंटला कदाचित कॉलेजेस स्वतःचे कोर्सेस, आता मी बघितलं karmaveer विद्या प्रबोधिनीचं परवा सरांचं लेक्चर ऐकलं, आत्ताचं लेक्चर नवीन व्हॅल्यू बेस्ड, इतर M P S C, U P S C हे ट्रेनिंग करतात, त्यासाठी त्याचे मार्क ॲफिलेटेड कॉलेजमध्ये वाढवण्यात आलेले आहेत. फीडबॅक सिस्टीम सगळीकडेच असते, त्यामुळे फीडबॅक सिस्टीम, पण फीडबॅक सिस्टीममध्ये पूर्वीसारखं चालणार नाही, फक्त ते सगळं फीडबॅकचं ॲनालिसिस, ॲक्शन्स काय घेतलेत हे सगळं तुम्हाला वेबसाईटवर ठेवायला लागेल आणि वेबसाईटवरती थर्ड पार्टी ते चेकिंग करणार, खरोखर यांनी केले का फक्त डेटाच क्रिएट केलेला आहे. म्हणजे हा या ठिकाणी थर्ड पार्टी जी आहे ती याच्याकडे लक्ष ठेवणार आहे. त्यानंतर हा दुसरा काय क्रायटेरिया आहे, टीचिंग, लर्निंग आणि इव्हॅल्युएशन. त्याच्या मार्किंग सिस्टीममध्ये स्टुडंट सॅटिस्फॅक्टरी सर्वे याच्यावरचे जे मार्क शिल्लक राहत होते ते मार्क ॲफिलेटेड कॉलेजला दिलेले आहेत आणि त्यामुळं शेवटी जे मार्क आहे ते पूर्वीचंच जे टोटल होतं तीनशे मार्काचं तेच ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण ॲटोनॉमस कॉलेजमध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत. ॲटोनॉमसमध्ये स्टुडंट एनरोलमेंट आणि प्रोफाईल, आम्ही म्हटलं बरं का स्टुडंटचे अर्ज किती आले हा क्रायटेरिया बरं का, म्हणजे पूर्वी कसं रेशो असायचा की एका जागेसाठी ज्याच्याकडे जादा अर्ज येतात तो चांगला, पण आता दहिवडी कॉलेजमध्ये कुठे येणार, त्यापेक्षा आम्ही म्हणतो की तिथल्या सगळ्या सीट भरल्यात का नाही बघा, की यावेळेला हा नव्या बदलामध्ये कदाचित तुमचं ज्या पूर्णपणे तिथं जर भरत असेल पूर्ण स्ट्रेंथ कॉलेज तर ते कॉलेज चांगलं आहे. हा क्रायटेरिया त्यापेक्षा याच्यावरही थोडंसं चर्चा झालेली आहे आणि कदाचित हा कन्सेप्ट ॲक्सेप्ट केला जाईल की, अ, ह्याच्यापेक्षा नंबर म्हणजे I I टीमध्ये इतके लाख ॲप्लिकेशन येतात म्हणून I I T चांगल्या, हा कन्सेप्ट कदाचित राहणार नाही. Catering to the student diversity, इथं मात्र कदाचित आपण आपली थोडी अडचण होण्याची शक्यता आहे. डायव्हर्सिटीमध्ये आपल्याकडे काय की दोन्ही डायव्हर्सिटीमध्ये आपण अडचणीत येणार आहोत. एक म्हणजे इनब्रिडिंग असू नये अशी कल्पना, म्हणजे सगळा स्टाफ स्वतःचा असेल तर तुमचे मार्क कमी होणार.
तसंच विद्यार्थी सगळे तुमच्याच भागातले असतील आणि बाहेरचे विद्यार्थी तुमच्याकडे नसले तरीसुद्धा थोडासा त्याचा परिणाम होणार आहे. आणि स्टुडंट सॅटिस्फॅक्टरी सर्वे, आता काही ह्याच्यावर फार चर्चा झाली की आम्ही खेडेगावात एखादं मोखाड्यामध्ये कॉलेज आहे किंवा त्या दुसरं एक तुमचं त्या ह्याच्यात आहे, त्या ठिकाणी येणार कोण आहे, हाही प्रश्न आहे. परंतु तुम्हाला एक अशी एक सोय करायची ठरलेली आहे आणि त्या सोयीचा फायदा आपण घेऊ शकाल. सोय अशी करायची आहे बरं का की हे आम्हाला लागू नये, कारण आमच्या इथं कोण विद्यार्थी येणार, तर त्या ठिकाणी तुम्हाला हा अधिकार दिला जाईल की या ठिकाणी आमच्याकडे हा एक, पण त्याचे लिमिट ठेवलेलं आहे. पन्नास मार्कापर्यंत तुम्ही सांगू शकता की याचा आमचा संबंध नाही, कारण आमची ही अशी अशी भौगोलिक परिस्थिती आहे आणि त्यामुळे दुसरीकडले विद्यार्थी आम्हाला दुसऱ्या ठिकाणी हे आम्ही करतोय ह्यासाठी मार्क द्या. या पद्धतीची सुद्धा सोय करण्याचा प्रयत्न या नव्या सिस्टीममध्ये, म्हणजे हे आता एक्झिक्युटिव्हनं अजून मान्य केलेलं नाही, पण आमची कल्पना आहे की या पद्धतीनं आम्ही रिकमेंडेशन्स देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर promotion of research and facilities, त्या ठिकाणी सगळ्यांना इनोव्हेशनमध्ये विद्यापीठाला जादा मार्क ठेवण्यात आलेले आहेत, कारण त्यांच्याकडून अपेक्षा जादा आहेत आणि अफिलेटेड कॉलेजमध्ये कमी केले की त्या ठिकाणी त्यांच्याकडे इन्क्युबेशन सेंटरची अपेक्षा धरणं म्हणजे फारच आहे. स्वतः यू जी सी चेअरमननी सांगितलं कन्सल्टन्सी, पेटेंट्स वगैरे या गोष्टी तुम्ही अफिलेटेड कॉलेजकडून जादा अपेक्षित धरू नका, कारण ते स्वतः नॅकचे चेअरमन हे असतात, एक्झिक्युटिव्ह जी कमिटी आहे त्याचे चेअरमन स्वतः यू जी सी चेअरमन असतात आणि दिवसभर त्यांनी या गोष्टीसाठी वेळ दिलेला होता. कॉलेजला बघा एक्सटेन्शनला मार्क वाढवले, यावेळेला कॉलेजसाठी साठ मार्क हे एक्सटेन्शनमध्ये वाढवलेले आहेत. कोलॅबरेशनमध्ये मार्क सगळीकडं सारखे ठेवलेत की वेगवेगळ्या पद्धतीची कोलॅबरेशन्स असावीत या पद्धतीची कल्पना आहे. आणि हे सगळे डॉक्युमेंट मी सरांच्याकडे ठेवून जाणार आहे की वेबसाईटवरही आहेत, पण दुसरी एक झेरॉक्स कॉपी किंवा माझ्याकडली सॉफ्ट कॉपी जी आहे ती मी आपल्यासाठी इथं ठेवून जाईल, म्हणजे आपल्याला कारण या लेक्चरमध्ये या काही गोष्टी बघता येणं शक्य नाही. ॲल्युमिनी एंगेजमेंटला सगळीकडे सारखे मार्क आहेत. याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर लर्निंग रिसोर्समध्ये काही बदल केलेला नाही.
सर, एंगेजमेंट म्हणजे नक्की याचा अर्थ काय? प्लेसमेंटशी संबंधित आहे?
बरोबर आहे? नाही नाही, ॲल्युमिनी एंगेजमेंट म्हणजे ॲल्युमिनीची इन्व्हॉल्वमेंट प्लेस, हां त्याची इन्व्हॉल्वमेंट म्हणजे बरं का ते मीटिंग रेग्युलर घेत आहेत.
इन्व्हॉल्वमेंट.
इव्हन वेबसाईटवरती ॲल्युमिनी मीटचे तुम्ही मिनिट्स ठेवले पाहिजे आणि ते सातत्याने इन्व्हॉल्व होत आहेत. त्यांनी पैसेच दिले पाहिजेत अशातला भाग नाही, पण ते इन्व्हॉल्व होऊन संस्थेला पुढं आणण्याचा प्रयत्न करतायत. त्यांचे एंगेजमेंट प्रत्येक गोष्टी सिलेबस तयार करायला सुद्धा फीडबॅक देत आहेत, या दृष्टीनं एंगेजमेंट हा शब्द वापरलेला आहे. त्यानंतर सहाव्यामध्ये गव्हर्नन्समध्ये बदल करण्यात आलेला नाही, इंडिकेटर्स कमी झालेले आहेत परंतु बदल असा काही करण्यात आलेला नाही.
आता हा जो नवीन क्रायटेरिया घातलेला आहे, मी आपल्याला सांगितलेला आहे, institutional values and social responsibilities, आणि याच्यामध्ये आपल्याला चांगल्या काही गोष्टी, ॲटॉनॉमस कॉलेजला सगळ्यांनाच विद्यापीठात मार्क दिलेले आहेत, बेस्ट प्रॅक्टिसेसला मार्क आहेत, आणि मी सांगितलं आपल्याला जास्त जिथं फायदा घेता येईल तो इन्स्टिट्यूशनल डिस्टिंक्टिव्हनेस, हे नवीन वर्ड त्यामध्ये घालून त्याच्यामध्ये घातलेलं आहे. तर या ठिकाणी क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह असे इंडिकेटर प्रत्येक ह्याच्यामध्ये कुठली गोष्ट क्वालिटेटिव्हली पाहता येईल आणि कुठली गोष्ट क्वांटिफाय करता येईल याचा विचार करण्यात आलेला आहे. पूर्वी आता युनिव्हर्सिटीमध्ये क्रायटेरिया सगळीकडे सारखेच आहेत, सात की इंडिकेटर्स युनिव्हर्सिटीमध्ये सगळीकडे चौतीसच ठेवण्यात आले. म्हणजे आता जी नवीन मेथडॉलॉजी आहे त्याच्यामध्ये चौतीस, टोटल मेट्रिक्स युनिव्हर्सिटीमध्ये एकशे तेहतीस आहेत, एकशे एकतीस, जवळपास सगळ्यांना एकसारखेच मेट्रिक्स ठेवायचा प्रयत्न करण्यात आला आहे. आणि क्यू आय म्हणजे क्वालिटेटिव्ह आणि क्यू एल जिथं लिहिलेलं आहे ते क्वांटिटेटिव्ह, जे मेजरेबल, जे कॉम्प्युटरच्या साहाय्यानं, सॉफ्टवेअरच्या साहाय्यानं त्याचे मार्क्स जनरेट केले जातील. मला वाटतं की हे क्यू आय कॉम्पोनंट किती आहेत आणि त्याचं कशा पद्धतीनं, मला वाटतं की ह्या कॅल्क्युलेशनमध्ये जाण्याची आत्ताच्या या स्टेजला गरज नाही. त्यामुळं हे यामध्येही दाखवण्याचा प्रयत्न केला की चौऱ्याहत्तर टक्के क्वांटिटेटिव्ह, पंचवीस टक्के क्वालिटेटिव्ह, या ठिकाणी सत्तर आणि तीसपर्यंत आम्ही आलो होतो. इथं सदुसष्ट, कारण ॲफिलिएटेड कॉलेजमध्ये काही गोष्टी ह्या न सांगता म्हणजे समोर बघितल्याशिवाय लोकांच्या लक्षात येण्याची शक्यता कमी आहे, त्यामुळं थोडंसं जादा हे दिलेलं आहे आणि ते जे इंडे क्वालिटेटिव्ह थोडंसं वाढवण्यात आलेलं आहे. जे एकंदरीत जे ओव्हरऑल पर्सेंटेज आहे ते दाखवलं. आता ग्रेड्स ऑफ हायर education मी सांगितल्याप्रमाणे inputs from student satisfaction survey जो इंडिपेंडेंटली केला जाईल, inputs from qualitative qualitative metrics using peer judgement, त्यांच्याकडे तीस टक्के मार्क येतील, पिअर टीमकडे वीस ते तीस, आणि inputs from quantitative metrics using computer generated score, हा स्कोर कॉम्प्युटर जनरेट करेल आणि एकंदरीत या पद्धतीनं मेट्रिक्स असेल. Pre qualifiers for peer team visit, मी सांगितल्याप्रमाणे institution needs to score at least thirty percent quantitative system generated score in aggregative qualitative matrix to proceed with the peer team. हे जर तीस टक्के मार्क या ईच क्रायटेरियामध्ये नसेल तर पिअर टीम आपल्याकडे व्हिजिट करणार नाही.
ग्रेड क्वालिफायर्सबद्दल मी बोललेलो आहे, त्यामुळे मी जास्त वेळ इथे घेणार नाही. ग्रेड क्वालिफायर्स प्रत्येक क्रायटेरियामध्ये ए ग्रेडसाठी आपल्याला आहे तोच आहे, त्यामुळं थांबण्या हे नाही. Three point nought one two आता ए, ए प्लस प्लस, म्हणजे ती ग्रेडिंग आता बदललेलं नाही, जे आहे तेच ठेवण्यात आलेलं आहे. Grade qualifiers for autonomous colleges, this grade qualifiers for affiliated colleges, याच्यामध्ये फारसा बदल नाही. आता या ठिकाणी मी ॲक्च्युअल मॅन्युअल कसं आहे, जर नवीन मॅन्युअल असेल जे आता वेबसाईटवर टाकलेलं आहे, हे मी दाखवतो. Section C U G C पूर्वीच्याच ह्या गोष्टी होत्या, त्यामुळे त्याच्यामध्ये जास्त हे करण्यापेक्षा propose revision of P P D R form तयार केलेला आहे. Part two, पूर्वीचं बरं का डिपार्टमेंटल ॲनालिसिस जे असायचं डिपार्टमेंट वाईज, ते फक्त युनिव्हर्सिटीच्या बाबतीत असेल. कॉलेजच्या बाबतीत टोटल स्टाफ म्हणजे डिपार्टमेंट वाईज जी माहिती पूर्वी मागितली होती ती मागितली जाणार नाही. म्हणजे त्यामुळं तुमचा फॉर्म हा अतिशय सोपा करण्यात आलेला आहे आणि अतिशय छोटा राहणार आहे. म्हणजे पूर्वी आपल्याला सेल्फ स्टडी रिपोर्ट करण्यासाठी महिनोन महिने जे काम करायला लागत होतं ते काम लवकरात लवकर संपेल या पद्धतीचं करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. इन्स्टिट्यूट ग्रेड सी मी सांगितल्याप्रमाणे क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह इंडिकेटरवर आहे. स्टुडंट सॅटिस्फॅक्टरी सर्वेबद्दल मी बोललेलो आहे, त्याबद्दल जादा आता न सांगता. पायलट स्टडीबद्दलही बोललेलो आहे, फीडबॅक ॲनालिसिसबद्दल बोललेलो आहे, थर्ड पार्टी व्हॅलिडेशनबद्दलही बोललो. हे डिटेल्स होते, पण मी फॉर्मला जातो. हा जो पहिला इंडि इंडिकेटर आहे, the institution ensures effective curriculum delivery through well planned and documented process. हे खरोखर इफेक्टिव्ह होतंय का नाही हे कुणी सांगून काही मला वाटत नाही की कॉम्प्युटर जनरेटेड सिस्टीममध्ये ते काही होणार नाही. तर हा इंडिकेटर आहे तो क्वालिटेटिव्ह आहे आणि याचे मार्क कोण देणार? ही पिअर टीम जी आलेली आहे तीच या ठिकाणी त्याचा मार्क देईल, त्यासाठी हे ब्लॉक दिले. आता number of programs, courses for which institution has developed curriculum during the last five years. आता हे तुम्ही म्हणाल की अफिलेटेड कॉलेजला हा न-, अधिकारच नसतो, पण अफिलेटेड कॉलेज स्वतःसाठी शॉर्ट टर्म सर्टिफिकेट, आणि मला वाटतं की यात आपण आघाडीवर आहात, सर्टिफिकेट, डिप्लोमा, ॲडव्हान्स डिप्लोमा आणि कसल्याही पद्धतीचे कोर्सेस आपण चालू केलेले असतील गेल्या पाच वर्षात, तर त्याचं वेटेज ते कॉम्प्युटर जनरेट करेल आणि त्याचं क्वालिटेटिव्ह तुम्हाला मार्क मिळेल, क्वांटिटेटिव्ह पद्धतीनं मार्क त्यामध्ये मिळतील.
तिथं percentage of participation of teachers in various bodies of universities, autonomous colleges and other colleges such as B O S, Academic Council in the last, सगळा डेटा शीट प्रोव्हाइड करायला लागेल आणि ते पर्सेंटेज कशा पद्धतीने कॅल्क्युलेट करायचं आहे हे दिलेलं आहे आणि ते पर्सेंटेजवरून ते आपल्याला मार्क काढता येतात. New programs introduced as a percentage of total number of programs, त्याच्यासाठी हे कॉम्प्युटर जनरेटेड करण्यात आलेले आहे. New courses introduced as a percentage of total number of courses, सगळे मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन्स असणार. त्या ठिकाणी percentage of program in which choice based credit system, मला वाटतं चॉईस बेस आपल्याकडं हा तर त्या ठिकाणी असेल तर तो चॉईस बेस. पण आता पर्सेंटेज म्हणजे बरं का, काही वेळेला काय होतं, आपण आता उत्तर एस म्हणून देतो एस, पण काही ठिकाणी काही विषयाला choice based credit system actually असत नाही आणि तो डेटा तुमच्या वेबसाईटवरनं चेक करून कदाचित या ठिकाणी नाही आणि तुम्ही एस कसं म्हटलं, तर तुम्हाला तिथं पर्सेंटेज द्यायचं आहे. म्हणजे तुम्ही पन्नास टक्क्याला चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीम दिली असेल तर पन्नास टक्क्याचे जे मार्क आहेत ते मिळतील, नव्वद टक्के किंवा शंभर टक्के असेल तर, परंतु डेटा हा ऑथेंटिक डेटा द्यावा लागेल. Percentage of students enrolled in certificate, diploma, advance diploma हे पर्सेंटेज काढणं काही अवघड नाही आहे. आता institution integrates cross cutting issues such as gender, environment, sustainability, human values, professional ethics, हे काही मेजर करता येण्यासारखी गोष्ट नाही. त्यामुळं हा जो इंडिकेटर.